नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. अकोला शहरात शांतता व सुव्यवस्था राहावी या अनुषंगाने 28 सप्टेंबर 2023ला जश्न मिलादुन्नबी मिरवणूक न काढता 30 सप्टेंबरला काढण्यात आली. 28 सप्टेंबरला गणेश विसर्जन आणि जश्न मिलादुन्नबी हा मुस्लिम बांधवाचा सण एकत्र येत असल्याने हा निर्णय घेण्यात आला. सदर मिरवणूक मुफ्ती ए आझम गुलाम मुस्तफा यांच्या मार्गदर्शनात भव्य मिरवणुकीचे नेतृत्व मिरवणूक समितीचे अध्यक्ष हाजी मेहमूद खान उर्फ खुदामभाई यांनी केले. सदर मिरवणुकीमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष श्री मोतीसिंग मेहता, ज्येष्ठ पत्रकार श्री सिद्धार्थ शर्मा तसेच डॉक्टर प्रकाश आंबेडकर आणि त्यांचे सुपुत्र सुजात आंबेडकर हे देखील सहभागी होते. सदर मिरवणुकीचे पुष्पगुच्छ टाकून स्वागत करण्यात आले. ही मिरवणूक ताजनापेठ संकुल, मोहम्मद अली रोड, फुलारी चौक, Washim stand, Fateh Chowk, open theatre Chowk, Gandhi road, Lohapul, Jai Hind Chowk, Takdi Pul, Mehta mill, Lakadganj, Malipura, Akot stand मार्गे काढण्यात आली. मिरवणुकीची सांगता सुभाष रोड ते ताजनापेठ संकुल येथे सामूहिक प्रार्थनेने करण्यात आली. सदर मिरवणुकीदरम्यान आमचे प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे यांनी घेतलेली एक मुलाखत.
नमस्कार, महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण अकोला येथील आहोत आणि आज खूप मोठा मुस्लिम बांधवांचा सण इथे आपल्याला पाहावयास मिळतो की किती मोठ्या प्रमाणामध्ये ईद मिलादचा हा सण मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे पूर्ण पदाधिकारी आपल्यासोबत पाहावयास मिळतात आणि त्यांची पूर्ण टीम आपल्यासोबत आहे. आपण श्रद्धेय सुजातजी आंबेडकर यांच्यासोबत या विषयावर बातचीत करणार आहोत. साहेब, आपण लोकांना ईद मिलाद
आज अकोल्यामध्ये ईद मिलादुन्नबीचा मोठा कार्यक्रम असतो आणि मोठे जुलूस निघतात. त्यासाठी वंचित बहुजन आघाडीने आणि वंचित बहुजन युवा आघाडीने सगळीकडे स्टेज ठेवले, कोल्ड्रिंक वाटप, अन्नाचं वाटप आणि त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याचं पण वाटप, हे अशा प्रकारचं नियोजन केलंय. आणि खास करून आज जेव्हा या देशामध्ये एक मायनॉरिटीज वरती अत्याचार होत असतात, जुलूम जाती होत असते आणि खास करून इकडच्या सरकारकडनं, त्या इकडच्या प्रधानमंत्र्याकडनं त्यांच्यावरती दबाव टाकला जातो, भीतीचं वातावरण केलं जातं, तेव्हा आज आम्हाला इकडे उपस्थित राहून एक संदेश द्यायचा, तो संदेश द्यायचा अमन शांतीचा, आणि त्याच्यासाठी आज आम्ही इकडे उपस्थित राहिलो.
पूर्ण पदाधिकारी, आपली टीम आपल्यासोबत.
हो.
आपण पाहू शकतो की आंबेडकर साहेबांनी आपल्याला सांगितलं आहे की पूर्ण टीम त्यांची इथे मौजूद आहे आणि पूर्ण मुस्लिम बांधवांना त्यांनी ईद मिलादच्या पूर्णपणे त्यांनी लोकांना संदेश दिलेला आहे की कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये अनुचित प्रकार घडू नये आणि अमन शांती राहो, असा त्यांनी संदेश त्यांच्या माध्यमातून लोकांना दिलेला आहे. कॅमेरामॅन सोबत न्यूज रिपोर्टर विजय रमेश कुचे.
और सभी मुस्लिम भाई जुलूस का गांधी चौक पर फुलपत्ती की जा रही है, स्वागत किया जा रहा है. अकोला की जो परंपरा है, गौरवशाली परंपरा है, हिंदू मुस्लिम एकता, हिंदू मुस्लिम एकता का प्रतीक आज सार्वजनिक गणेशोत्सव मंडल की ओर से एडवोकेट मोती सिंह मोहता के नेतृत्व में और सभी लोगों के हाथ से ये यहाँ पर स्वागत किया जा रहा है. ये अकोला शहर की गौरवशाली परंपरा है कि यहाँ पे सभी त्योहार सभी जाति धर्म के लोग भाईचारे के साथ मनाते हैं और ऐसी गौरवशाली परंपरा कायम रहे, यही हमारी ईश्वर से प्रार्थना है, सभी से शुभेच्छा है. ईद मुबारक, ईद मुबारक, जश्न ईद की सबको मुबारक.